आज शेती परवडत नाही. अहो, कामाला मजूरच मिळत नाही. बियाण्यांवरील खर्च, खतांच्या बॅगा, फवारण्या किती महाग झालेल्या आहे आणि वर्षभर कष्ट करून सुद्धा वेळेवर बाजारभाव मिळत नाही. बाबांचेही वय झाले, आता त्यांना कष्ट करताना बघवत नाही. कळत नाही नेमकं या शेतीचं करायचं काय. मित्रांनो, आता मजुरी कधी स्वस्त होणार नाही, खताचा फवारणीचा खर्च कधी कमी होणार नाही आणि आई वडिलांचे कष्ट आपल्याला बघवत नाही. मग प्रश्न येतो की या शेतीचं करायचं काय? तर अशी शेती करायची ज्यामध्ये कमी मजूर लागतील, खर्च कमी असेल आणि बाजारभाव कमी जरी मिळाला तरीही नफा होईल, नुकसान होणार नाही. पण हे सगळे कसे शक्य होईल? उत्तर आहे फळबाग लागवड. पण फळबाग लागवडीकरिता सुरुवातीला तर खूप खर्च असतो आणि म्हणूनच आता फळबाग लागवडीकरिता कृषि विभाग शेतकऱ्यांना मदत करणार. आणि ते कसं? भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला फळबाग लागवडीकरिता खड्डे खोदायचा खर्च, रोपांचा खर्च, ठिबक सिंचनाने पाणी द्यायचा खर्च आणि तीन वर्षांपर्यंत रोपांना जगण्याकरिता लागणारे खते आणि औषधींचा खर्च सुद्धा कृषि विभाग तुम्हाला देणार. दादा, गंमत तर नाही ना? म्हणजे माझ्या शेतात मी फळबाग लावायची, तीन वर्षांपर्यंत जगवायची आणि त्याकरिता होणारा खर्च कृषि विभाग मला देईल. अगदी बरोबर. आता संपूर्ण योजना समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, फळबाग लागवड का करावी? फळबाग लागवड म्हणजे नियमित उत्पन्नाचा स्रोत. एकदा फळबाग लागवड केल्यास वर्षानुवर्षे उत्पादन आणि उत्पन्न मिळतं. एकदा फळबाग तयार झाल्यावर पारंपरिक पिकांच्या तुलनेने कमी मेहनतीत जास्त उत्पन्न मिळतं. बाजारपेठांची गरज म्हणजे फळबाग. फळांना देशांतर्गत आणि विदेशात सुद्धा चांगली मागणी असते. प्रक्रिया उद्योगामध्ये भरपूर संधी. फळांपासून जॅम, ज्यूस, लोणचं, ड्रायफ्रुट्स अशा प्रकारच्या अनेक गोष्टी तयार करता येतात. नैसर्गिक शेतीला उपयुक्त. फळबागेमुळे सेंद्रिय शेतीला चालना मिळते. सेंद्रिय मालाला इतर मालाच्या तुलनेने चांगला भाव मिळतो आणि म्हणूनच आपण फळबाग लागवड करावी. सर, या योजनेअंतर्गत मला कोणकोणत्या फळपिकांची लागवड करता येईल ते सांगा ना. आंबा, पेरू, चिकू, डाळिंब, जांभूळ, चिंच इत्यादी सोळा प्रकारच्या फळपिकांची लागवड तुम्हाला या योजनेअंतर्गत करता येईल. सर, जर मला फळबाग लागवड करायची आहे तर या योजनेच्या अटी आणि योजनेचा फायदा मला कसा होईल ते सोप्या भाषेत सांगा. ठीक आहे, तर सर्वप्रथम तुमच्या नावाने सातबारा असायला हवा आणि तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत देण्यात येणारे फार्मर I D म्हणजेच शेतकरी कार्ड असणे आवश्यक आहे. या फार्मर आयडीचा वापर करूनच आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागेल. या योजनेअंतर्गत तुम्हाला कमीत कमी वीस गुंठ्यांपासून तर जास्तीत जास्त सहा हेक्टेअर पर्यंत फळबाग लागवड करता येईल आणि त्याकरिता अनुदान सुद्धा मिळेल. आता फळबाग लागवडीकरिता आपल्याला किती आणि कसे अनुदान मिळेल ते समजून घेऊया. या योजनेअंतर्गत तुमच्याकडे सोळा विविध प्रकारच्या फळपिकांची लागवड करण्याचा पर्याय उपलब्ध आहे.
आता प्रत्येक फळपिकानुसार रोपांवर होणारा खर्च, मजुरीवर होणारा खर्च आणि साधन सामुग्री म्हणजे खते, कीटकनाशके, औषधी यावरील होणारा खर्च याचं गणित कृषि विभागाने अगोदरच मांडलेलं आहे आणि त्यानुसारच अनुदान मिळतं. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाचा मापदंड तक्ता बघू शकता. या तक्त्यानुसारच तुम्हाला अनुदान मिळतं. आपण केशर आंब्याच्या उदाहरणावरून अनुदानाचं गणित समजून घेऊया. जर आपण पाच मीटर बाय पाच मीटर अंतरावर केशर आंब्याची लागवड केली तर एका हेक्टरवर एकूण चारशे रुपये लागतील. त्यांच्या मजुरीकरिता आपल्याला प्रथम वर्षी बावन्न हजार मिळतील. रोपे व सामुग्रीच्या खरेदीकरिता छत्तीस हजार रुपये मिळतील. म्हणजे प्रथम वर्षी तुमच्या खात्यात एकूण नव्वद हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये जमा होतील. दुसऱ्या वर्षी मजुरीकरिता तेरा हजार, सामुग्रीकरिता चौदा हजार असे एकूण अठ्ठावीस हजार एकशे ऐंशी रुपये मिळतील. तिसऱ्या वर्षी मजुरीकरिता दहा हजार, सामुग्रीकरिता दहा हजार असे एकूण एकवीस हजार चारशे सत्तेचाळीस रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. अशा प्रकारे तीन वर्षांमध्ये एक लाख अडतीस हजार नऊशे रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटी प्रणालीने तुमच्या आधार लिंक केलेल्या बँक अकाउंटला थेट जमा होतील. अशाच पद्धतीने इतर फळपिकांचे अनुदान पुढील प्रमाणे मिळेल. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण लक्षात घ्या मित्रांनो, योजनेच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे तुम्हाला रोपे ही शासकीय नर्सरीतून घ्यावी लागतील. झाडांमधील अंतर हे मेंटेन ठेवावे लागेल. खते, कीटकनाशके हे नीट वापरावी लागेल व पाणी ठिबक सिंचनाने द्यावे लागेल. पण त्याने काय होईल? झाडांची वाढ योग्यरित्या व्हावी, उत्पादन चांगलं मिळावं याकरिता खूप अभ्यास करून कृषी विद्यापीठांनी या मार्गदर्शक सूचना तयार केलेल्या आहेत. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा हाच या मागचा कृषी विभागाचा उद्देश. आणि लक्षात असू द्या, अनुदान मिळण्याकरिता तुमच्या बागेतील नव्वद टक्के झाडे जगणे आवश्यक आहे. जर तुम्ही रोपे खाजगी नर्सरीतून घेतली तर त्याच्या गुणवत्तेबद्दल शाश्वती नसते, परंतु शासकीय नर्सरीतील रोपांच्या गुणवत्तेची शाश्वती असते आणि म्हणून आपण शासकीय नर्सरीतूनच रोपे घ्यावी. सर, माझं एका हेक्टरवर केशर आंबा लागवड करायचं शंभर टक्के ठरलं. आता माझा फक्त एकच प्रश्न आहे, जर कोणाला या सोळा फळपिकांना सोडून इतर फळपिकांची लागवड करायची असेल तर त्याकरिता कोणती पर्यायी योजना उपलब्ध आहे का? नाही, तसा तर काही पर्याय माझ्या लक्षात नाही. राम राम राठोड साहेब, ते एम आर ई जी एस अंतर्गत फळबाग लागवड केल्यास चाळीस पर्याय उपलब्ध आहेत, हे कोण सांगणार? फळपिकांबरोबर फुलपिके आणि मसाला पिकांचे सुद्धा पर्याय उपलब्ध आहेत, हे कोणी सांगायचं? आम्ही सांगायचं? भाऊ सांगतो सांगतो भाऊ.
मग सांगा ना साहेब, प्लीज प्लीज. मित्रांनो, एम आर ई जी एस अंतर्गत तुम्हाला कमीत कमी पाच आर ते जास्तीत जास्त दोन हेक्टेअर पर्यंत फळबाग लागवड करता येते. या योजनेचा लाभ घेण्याकरिता शेतकरी हा अल्पभूधारक असावा, म्हणजे शेतकऱ्याच्या नावाने दोन हेक्टेअर पेक्षा कमी जमीन असावी आणि शेतकऱ्याकडे जॉब कार्ड हा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड याचा उद्देश फळबाग लागवडीच्या माध्यमातून फळपिकांखालील क्षेत्र वाढवणे, शाश्वत रोजगार निर्मिती करून स्थानिक पातळीवर पूरक व्यवसायात वाढ करणे व उत्पादन वाढवणे हा आहे. ही योजना राज्यातील सर्व चौतीस जिल्ह्यात राबवण्यात येते. रोपांची लागवड जून ते मार्च या कालावधीत करण्यात येते. लाभार्थीस शंभर टक्के अनुदानावर सलग शेतावर, शेताच्या बांधावर किंवा पडीक जमिनीवर विविध फळझाडांची, वृक्षांची, फुलांची आणि मसाला पिकांची लागवड करता येते. अगोदर सांगितल्याप्रमाणे पात्रतेकरिता शेतकऱ्याच्या नावाने सातबारा असायला हवा. शेतकरी हा अल्पभूधारक असायला हवा. त्याच्याकडे जॉब कार्ड असायला हवे आणि त्याच्याकडे फार्मर I D असावे. प्रत्येक शेतकऱ्यास कमीत कमी पाच आर ते जास्तीत जास्त दोन हेक्टेअरपर्यंत लागवडीस अनुदान मिळते. पुढील तक्त्यामध्ये आपण फळपीक निहाय मापदंड बघू शकता. यामध्ये तुम्हाला फळपिके, त्यांच्या लागवडीचे अंतर, झाडांची संख्या व अनुदान रक्कम दिलेली आहे. जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी असाल तर तुम्ही आंबा, पेरू, डाळिंब, चिकू ही फळपिके लावू शकता. जर तुम्ही विदर्भ, मराठवाड्यातील शेतकरी असाल तर संत्रा, मोसंबी, लिंबू, आवळा, बोर, सीताफळ ही फळपिके लावू शकता. कोकणातील शेतकरी आंबा, कोकम, फणस, काजू ही फळपिके लावू शकता. तसेच शेवगा, बांबू, साग, चिंच इत्यादी पिके कमी सुपीकता असलेल्या जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वाढतात. फुलपिकांमध्ये गुलाब, मोगरा, निशिगंधा, सोनचाफा हे पर्याय उपलब्ध आहेत. तसेच मसाला पिकांमध्ये मिरी, लवंग, जायफळ, दालचिनी हे पर्याय आहेत. नवीन फळपिकांमध्ये ड्रॅगन फ्रूट आणि ॲव्होकॅडो सुद्धा आहेत. पिकानुसार तुम्हाला पन्नास हजार ते तीन लाखांपर्यंत अनुदान दिले जाते. पण खरंच या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना होतो का, हे मी सांगणार नाही. या योजनेचे लाभार्थी शेतकरी स्वतः तुम्हाला सांगतील.
सध्या दोन एकर क्षेत्रावर फळबाग लागवड आहे. एकूण अंदाजे चौदाशे पन्नास झाड आहे पेरूचं आणि त्यामध्ये सबसिडी मला प्राप्त झालेली आहे. आत्ता मला फळबाग लागवडीचं भाऊसाहेब फुंडकर योजनेमधून एक लाख तीस हजार रुपये अनुदान लागवडीसह, रोपासह आणि क खतासह यासह एकूण एक लाख तीस हजार रुपये अनुदान माझ्या खात्यावर जमा झालं. आणि फळबाग लागवड ही योजना खरं ही खूप सुंदर आहे. ज्या शेतकऱ्यांकडे शेत क्षेत्र आहे त्यांनी किमान त्यांच्या म बागेमध्ये अर्धा पाऊण एकराचं फळबाग लागवड योजना करावी, जे दरवर्षी चांगलं आणि स्थिर उत्पन्न देऊ शकेल. या व्यतिरिक्त त्यांनी त्यांची जे पावसाळ्याची पिकं असतील किंवा इतर जे काही पिकं घेत असतील ती त्यांनी रेग्युलर घ्यावीत. परंतु त्यांच्या असणाऱ्या एकूण क्षेत्रामध्ये वीस ते पंचवीस टक्केमध्ये मग पेरू असेल किंवा इतर फळबागा असतील, मग ते डाळिंब असेल किंवा अन्य जे ह्या भागामध्ये जे शूट होईल त्या त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने फळबाग लागवड योजना करावी. अतिशय चांगली योजना आहे. दरवर्षी नियमित उत्पन्न दे, एकदा फळं चालू झाल्यानंतर दरवर्षी ठराविक नियमित चांगलं उत्पन्न देणारी ही योजना आहे. साहेब फुंडकर योजनेमध्ये योजनेची माहिती घेऊन त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करावेत आणि ही फळबाग लागवड प्रत्येकाने आपल्या या ठिकाणी करावी.
अनुदान आम्हाला डायरेक्ट आमच्या बँक अकाउंटमध्ये टप्प्याटप्प्याने आले. पहिले आम्हाला खड्डे खणण्याचे पैसे आले, त्याच्यानंतर रोपांचे पैसे आले, त्याच्यानंतर खतांचे पैसे आले. असे प्रत्येक अ, पहिल्या तीन वर्षामध्ये अ, टप्प्याटप्प्याने व्यवस्थित अनुदान मिळालं. अनुदानाला काही प्रॉब्लेम आला नाही. जास्तीत जास्त लोकांनी फळबाग लागवडीकडं वळावं व फळबाग लागवड करावी.